मध्यमवर्गीयांना अच्छे दिन येणार आहेत याबाबत अर्थमंत्र्यांनीच मोठी गोष्ट सांगितली आहे. राज्यात जलजन्य आजारात वाढ झालेली आहे. प्राप्तिकर रिटर्नबाबत माहिती नाही दिली तर आयकर दहा लाखाचा दंड आकारणार आहे. पीएम मोदींना Grand Commander of the Order of Niger हा पुरस्कार मिळालाय. एनर्जी ड्रिंक्समुळे आरोग्यावर विपरीत परिणाम होतोय. महाराष्ट्र ओपन कॅरम चॅलेंजर्स करंडक मुंबईत रंगतोय. नयनतारानं धनुषला खडे बोल सुनावले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठरा नोव्हेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी ऐकूयात अच्छे दिन आणि अर्थमंत्र्यांच्या एका प्रतिक्रियेची. देशातल्या वाढत्या महागाईचा फटका समाजातल्या प्रत्येक घटकाला बसतोय. त्यामुळे लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागतंय. महागाईच्या या युगात सर्वसामान्य जनतेला सरकारकडनं दिलासा मिळावा अशी अपेक्षा आहे. महागाईच्या या मुद्द्यावर सोशल मीडियावर एका युजरनं केलेल्या पोस्टवर अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि आता ही व्हायरल होतीये. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर तुषार नावाच्या एका वापरकर्त्यानं अर्थमंत्र्यांना टॅग केलं आणि एक पोस्ट केली. त्यांनी लिहिलं की सरकार करत असलेल्या प्रयत्नांचं आम्ही कौतुक करतो, मात्र वाढत्या महागाईनं मध्यमवर्गीयांच्या अडचणी वाढलेल्या आहेत. मी अर्थमंत्र्यांना नम्रपणे विनंती करतो की त्यांनी या विभागाला थोडा दिलासा द्यावा. हे सरकारसाठी नक्कीच आव्हानात्मक आहे, परंतु कृपया याचा विचार करावा. या पोस्टला उत्तर देताना अर्थमंत्री निर्मला सीतारामन म्हणाल्या आहेत की तुमच्या समजुती आणि कौतुकाबद्दल मी तुमची आभारी आहे. मला तुमची महागाईबद्दलची चिंता समजतीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे सरकार एक जबाबदार सरकार आहे, जे लोकांचं ऐकतं आणि त्यांच्याकडे लक्षही देतं. तुमचे इनपुट्स आमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. अर्थमंत्र्यांचं हे उत्तर आता सोशल मीडियावर झपाट्यानं व्हायरल होतंय. आतापर्यंत एक पूर्णांक चार हजारांहून अधिक युजर्सनी या पोस्टला लाईक सुद्धा केलंय. तीनशेहून अधिक लोकांनी कमेंट्स केले आहेत. अनेक वापरकर्त्यांनी अर्थमंत्र्यांच्या या पावलाचं कौतुक केलंय. मध्यमवर्गीयांच्या समस्या समजून घेण्यासाठी सरकारनं या दिशेनं ठोस पावलं उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे राज्यात वाढत असलेल्या आजारांबाबत. राज्यात पावसाचा हंगाम संपलेला आहे, तरीही राज्यामध्ये जलजन्य आजारांच्या रुग्णांची संख्या वाढतीये. मागल्या वर्षी राज्यामध्ये जलजन्य आजारांची एकोणवीस वेळा साथ आली होती, मात्र यंदा एक जानेवारी ते सात नोव्हेंबर या दरम्यान एकाहत्तर वेळा साथींची नोंद करण्यात आलेली आहे. तसंच गेल्या वर्षीच्या तुलनेत रुग्णांची संख्या सुद्धा तिपटीनं वाढली आहे. यावर्षी राज्यातल्या अनेक भागांमध्ये पावसाचा जोर वाढला आणि त्यानंतर दूषित पाणी, दूषित अन्न किंवा पेय, संक्रमित पाणी किंवा मानव किंवा त्यांच्या वातावरणाच्या संपर्कातनं होणाऱ्या विविध जलजन्य आजारांचे रुग्ण वाढले आहेत.
रुग्णांमध्ये कॉलरा, गॅस्ट्रो, अतिसार, काविळाच्या रुग्णांचा समावेश आहे. आरोग्य विभागाच्या अहवालानुसार राज्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये जलजन्य आजाराचे एक हजार दोनशे तेरा रुग्ण नोंदवण्यात आले होते. तर याच तुलनेत गेल्या दहा महिन्याच्या काळात तीन हजार पाचशे चौसष्ट रुग्ण नोंदवले गेले आहेत. दोन हजार चोवीसमध्ये सर्वाधिक साथ अतिसाराची होती, त्यामध्ये एक हजार दोनशे सत्तावन्न रुग्ण आढळले आहेत. काविळाचे सहाशे वीस रुग्ण, कॉलराचे एक हजार अठ्ठावीस रुग्ण, गॅस्ट्रोचे सहाशे एकोणसाठ रुग्ण नोंदवण्यात आले आहेत. अतिसारानं सहा मृत्यू, कॉलरा आणि गॅस्ट्रोच्या प्रत्येकी चार, काविळीनं एका रुग्णाचा मृत्यू झालाय असं आरोग्य विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. साथ रोग नियंत्रणासाठी औषधांचा आणि इतर साहित्यांचा पुरेसा साठा उपलब्ध आहे. घरोघरी सर्वेक्षण, जनजागृती, उपचारांमुळे स्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांनी सुद्धा आजार टाळण्यासाठी घर परिसरात स्वच्छता ठेवावी, पाणी उकळल्यावर थंड करून पिणं, आजार कळताच जवळच्या शासकीय रुग्णालयात उपचार घेणं गरजेचं आहे. पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईन्समध्ये गळत्या शोधून दुरुस्ती करण्यात आलेल्या आहेत. सार्वजनिक विहिरी तसंच कूपनलिकांच्या पाण्याची जिल्हा व राज्य आरोग्य प्रयोगशाळांमार्फत नियमित तपासणी करण्यात येते. सर्व पिण्याच्या पाण्याच्या स्रोतांची तपासणी करून आवश्यक उपाययोजना करूनही जलजन्य आजारात वाढ होतीये असं चित्र आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आयकरच्या दंडाची. आयकर विभागानं करदात्यांना एक चेतावणी दिली आहे. परदेशातली मालमत्ता किंवा I T आरमध्ये परदेशात कमावलेलं उत्पन्न उघड केलं नाही तर काळा पैसा विरोधी कायद्याअंतर्गत दहा लाख रुपयांचा दंड होऊ शकतोय. आयकर विभागानं नुकतीच अनुपालन आणि जनजागृती मोहीम सुरू केली, ज्या अंतर्गत करदात्यांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या मूल्यांकन वर्षासाठी त्यांच्या प्राप्तिकर रिटर्न्समध्ये अशी माहिती प्रविष्ट केलेली आहे याची खात्री करण्यासाठी एक सार्वजनिक सल्ला जारी करण्यात आलेला आहे. या सल्ल्यानुसार मागील वर्षात भारतातील कर रहिवासी असलेल्या परदेशी मालमत्तांमध्ये बँक खाती, रोख मूल विमा करार किंवा वार्षिक करार, कोणत्याही संस्था किंवा व्यवसायातील आर्थिक हितसंबंध, स्थावर मालमत्ता, ताब्यातले खाते, इक्विटी आणि कर्ज हितसंबंध, ट्रस्ट यांचा समावेश होतोय. यामध्ये ट्रस्टी, सेटलॉरचा लाभार्थी, स्वाक्षरी अधिकारासह खाती, परदेशात असलेली कोणतीही भांडवली मालमत्ता इत्यादींचा समावेश आहे. विभागानं असं म्हटलंय की या नियम की या नियमाअंतर्गत येणाऱ्या करदात्यांना त्यांच्या I T आरमध्ये परदेशी मालमत्ता किंवा परदेशी स्रोत उत्पन्न शेड्यूल अनिवार्यपणे भरावं लागणार आहे. जरी त्यांचं उत्पन्न करप्राप्त मर्यादेपेक्षा कमी असेल किंवा मालमत्ता परदेशात अधिग्रहित केलेली असावी. I T आरमध्ये परदेशी मालमत्ता किंवा उत्पन्न जाहीर न केल्यास काळा पैसा आणि कर कायदा दोन हजार पंधरा अंतर्गत दहा लाख रुपयांचा दंड आकारला जाऊ शकतो.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे नरेंद्र मोदींना मिळालेल्या एका पुरस्काराची. नायजेरियानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांचा दुसरा सर्वोच्च राष्ट्रीय पुरस्कार Grand Commander of the Order of the Niger या पुरस्कारानं सन्मानित केलंय. हा सन्मान मिळवणारे पंतप्रधान मोदी हे दुसरे परदेशी मान्यवर ठरले आहेत. त्याआधी क्वीन एलिझाबेथ या एकमेव परदेशी मान्यवर आहेत ज्यांना एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं. नायजेरियाचे राष्ट्रपती बोला अहमद टिनुबू यांच्याकडनं पुरस्कार स्वीकारल्यानंतर पंतप्रधान मोदींनी कृतज्ञता व्यक्त केली आहे. नायजेरियाकडनं Grand Commander of the Order of the Niger या पुरस्कारानं सन्मानित होणं हा आपल्यासाठी मोठा सन्मान असल्याचं त्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे एनर्जी ड्रिंक्समुळे आरोग्यावर होणाऱ्या विपरीत परिणामांबाबत. ग्रामीण भागामध्ये एनर्जी ड्रिंक्सचं फॅड वाढत चाललंय, मात्र याचा विपरीत परिणाम आरोग्यावर दिसतोय. शहरामध्ये तथा ग्रामीण भागामध्ये शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या मुलामुलींमध्ये एनर्जी ड्रिंक्स बाबत एक वेगळीच छाप आहे. शिवाय ही शीतपेय ठिकठिकाणी सहज उपलब्ध होत आहेत. त्यामुळे इथल्या युवकांचं हे पेय सेवनाचं प्रमाण अलीकडे वाढलेलं आहे. बाजारात सहज उपलब्ध असल्यामुळे एनर्जी ड्रिंक्समध्ये केमिकल्सचं प्रमाण अधिक असल्यामुळे त्यांचं अतिसेवन आरोग्यासाठी घातक असल्याचं वैद्यकीय तज्ज्ञांनी मत दिलंय. शाळा परिसरात काही एनर्जी ड्रिंक्सच्या विक्रीला बंदी असताना सुद्धा विद्यार्थ्यांना ते सहज मिळतात. याबाबत कारवाई करायला हवी आहे अशी मागणी शिक्षक, पालकांसह जाणकारांमधनं होतीये. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या वतीनं दुसऱ्या महाराष्ट्र ओपन कॅरम चॅलेंजर्स करंडक दोन हजार चोवीस पंचवीसचं आयोजन करण्यात येत आहे. मुंबईतल्या महाराष्ट्र राज्य scout hall, Shivaji park, Dadar इथं सोळा डिसेंबर ते अठरा डिसेंबर दरम्यान हे आयोजन करण्यात येणार आहे. पुरुष एकेरी आणि महिला एकेरी अशा दोन विभागात ही स्पर्धा रंगणार आहे. पुरुष विभागातील पहिल्या बत्तीस तर महिला विभागातील पहिल्या सोळा विजेत्यांना मिळून एकंदरीत दहा लाखांची रोख पारितोषिकं देण्यात येणार आहेत. शिवाय स्पर्धेतील सर्व खेळाडूंना महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या वतीनं गणवेश सुद्धा देण्यात येणार आहेत. या स्पर्धेबाबतची संपूर्ण माहिती महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातनं. साऊथची लेडी सुपरस्टार नयनतारा तिच्या उत्कृष्ट अभिनयाबरोबरच स्पष्ट वक्तेपणासाठी सुद्धा ओळखली जाते. सध्या ती तिच्या नेटफ्लिक्सवरल्या आगामी documentary Nayanthara beyond the fairy tale मुळे चर्चेत आलेली आहे. नुकत्याच या डॉक्युमेंटरीचा ट्रेलर प्रदर्शित झालाय, परंतु त्यासोबतच एक वाद सुद्धा निर्माण झालेला आहे. या ट्रेलरमध्ये नानुम राऊडी धन या तामिळ चित्रपटातल्या संगीताचा वापर करण्यात आलेला आहे. त्यामुळे साऊथचा सुपरस्टार धनुष यानं या डॉक्युमेंटरीवर दहा कोटी रुपयांचा कॉपीराईट दावा दाखल केलाय. तसंच कायदेशीर नोटीस पाठवली आहे. धनुषच्या या कृतीवर नयनतारानं सोशल मीडियावर एक खुलं पत्र लिहून प्रतिक्रिया दिली आहे. तिनं या प्रकरणाविषयी आपला संताप व्यक्त केलाय. तिच्या पत्रात नयनतारानं स्पष्ट केलंय की ती आणि तिची टीम नानुम रावडी धन च्या गाण्यांचा वापर करण्यासाठी गेल्या दोन वर्षांपासून धनुषच्या परवानगीसाठी प्रयत्न करत होती. मात्र धनुषच्या टीमकडनं परवानगी नाकारण्यात आली. यानंतर डॉक्युमेंटरीच्या ट्रेलरमध्ये तीन सेकंदाचं गाणं आणि काही व्हिज्युअल्स वापरण्यात आले आहेत. यासाठी धनुषकडनं तिला कायदेशीर नोटीस मिळाली. अवघ्या तीन सेकंदाच्या वापरासाठी धनुषनं दहा कोटी रुपयांची मागणी केली आहे. तसंच धनुष जर तो स्वतःला लोकांसमोर दाखवतो तसा खरा असता तर खूप आनंद झाला असता, असंही तिनं म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.